आमचा पक्ष ह्या तालुक्यातली मायबाप जनता हाच आमचा पक्ष आहे आणि म्हणून पक्षात जरी नसलो किंवा उद्याचे काही वेगवेगळ्या वाटचाली जरी असल्या, परंतु आमची बांधिलकी ह्या मायबाप जनतेशी आहे आणि म्हणून पक्ष पार्ट्यांपेक्षा लोकांचे प्रश्न सोडवणं, त्यांना पुढे घेऊन जाणं, त्यांना चांगले दिवस आणणं, मला वाटतं हे महत्त्वाचं आहे.
विधानसभेनंतर मारूती मेंगाळ पुन्हा एकदा ग्राउंड झिरोवरती, जनता हाच माझा पक्ष असल्याचं मारूती मेंगाळ यांचं वक्तव्य. सकाळी साडेसात वाजताच मारूती मेंगाळ ब्राह्मणवाड्याच्या धादडवाडी टँकर घेऊन हजार, महिलांनी व्यक्त केले समाधान. निवडणुकीत मला मतदान करणाऱ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे जाहीर आभार, मारूती मेंगाळ यांचं वक्तव्य. पहा काय बोलले मारूती मेंगाळ व काय केलं मारूती मेंगाळ यांनी. महाराष्ट्र ऑनलाईनचा हा एक स्पेशल रिपोर्ट.
आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील बेलापूर हे एक गाव आहे. त्या गावची ढगेचवाडी ही आदिवासी समाजाची दुर्लक्षित अशा प्रकारची ही एक छोटीशी वस्ती आहे. अ, गेल्या अनेक वर्षांपासून ह्या वाडीमध्ये कुठल्याही प्रकारच्या अ, सुखसुविधा नाही, ज्या काही पाया पायाभूत सुविधा, मूलभूत सुविधा आपण म्हणतो, अ, ते कोणत्या प्रकारच्या या ठिकाणी झालेल्या नाही आहे. आपल्या.
मतदारसंघामध्ये दहा ते पंधरा वर्षामध्ये काम करत असताना अ, अनेकदा या वाडीमध्ये यायचा योग या निमित्तानं सातत्यानं आला. अ, आपल्या मतदारसंघातील सगळ्यात दुर्लक्ष वाडी जर कोणती असेल तर ती आमच्या दृष्टीनं ही एक बेलापूरची ढग्याची वाडी आहे. <clears throat> अशा प्रकारचं एक वेगळं अ, अनुभव आम्हाला या निमित्तानं आला. <clears throat> काही वर्षांपूर्वी, दोन तीन वर्षांपूर्वी या वाडीतील आपले सहकारी काही ग्रामस्थ कार्यकर्ते आम्हाला येऊन भेटले आणि ह्या वाडीमध्ये पाणी नाही. अ, उन्हाळ्यामध्ये एकदा उन्हाळा सुरू झाला तर प्रचंड पाण्याची टंचाई आपल्याला या निमित्तानं भासत असते आणि म्हणून ह्या मुला या <clears throat> नागरिकांना, ह्या ग्रामस्थांना इथं पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या होती आणि म्हणून ते आपल्याला येऊन भेटले. आम्ही पंचायत समितीच्या सेस फंडातून, आपल्या स्थानिक विकास निधीतून मला वाटतं दोन चार वर्षापूर्वी या ठिकाणी एक पाण्याची टाकी आणि एक बोरवेल अशा प्रकारची सुविधा ह्या वाडीसाठी आपण करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु ही वाडी खूप वर डोंगरावर आहे. गावापासून तीन चार किलोमीटर मला वाटतं ह्या वाडीचं अंतर आहे आणि इथं हा सगळा डोंगर भाग उंचावरचा असल्यामुळं इथं आपल्याला त्या बोरला फारसं काही पाणी लागलं नाही. परंतु स्टोरेज म्हणून आपण पाण्याची टाकी पण या ठिकाणी बांधली. पंचायत समितीला खरं तर आपल्याला खूप मर्यादा होत्या निधीला, परंतु कमी पैशामध्ये ते नियोजन करून आपण बोरवेल आणि पाण्याची टाकी बांधण्याचा प्रयत्न केला. पावसाळ्यातले चार महिने कशी तर ही सगळी ग्रामस्थ ही लोक दिवस काढतात, परंतु एकदा उन्हाळा सुरू झाला तर प्रचंड ह्या सगळ्या टंचाईला ते लोक सामोरे जातात. विधानसभेची निवडणूक झाली, ही सगळी लोक आपल्याबरोबर गेली अनेक वर्षापासून विश्वासानं जोडली गेलेली आहे आणि म्हणून विधानसभेच्या प्रचारादरम्यान आम्ही ह्या वाडीमध्ये आलो होतो आणि ह्या वाडीतल्या सगळ्या <clears throat> ग्रामस्थांना आम्ही विनंती केली होती की बाबा तुम्ही आतापर्यंत गेली दहा ते पंधरा वर्षे तुम्ही आपल्यावर राहत आलेले आणि भविष्यातही तुम्ही सगळेजण सोबत राहा, तुमच्यासाठी जे जे काही चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. दुर्दैवानं आम्हाला यश जरी नाही आलं विधानसभेला, परंतु ह्या वाडीतील ह्या ग्रामस्थांनी आपल्याला विधानसभेला एक चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे आणि म्हणून त्यांची मदत, त्यांनी केलेलं सहकार्य आम्ही कधी विसरणार नाही. त्यांच्या कोणताही जरी प्रसंग आला तर आम्ही निम्म्या रात्रीला ह्या नागरिकांना, ह्या माणसांना, या बांधवांना मदत करण्यासाठी आम्ही शंभर टक्के पुढे राहू, अशा प्रकारची आमची सगळ्यांची भावना आहे. एक पंधरा वीस दिवसापूर्वी <clears throat> या वाडीतील काही प्रमुख कार्यकर्ते आपल्याला येऊन भेटले की साहेब आता पाण्याचा प्रश्न खूप बिकट झालाय, पाणी प्यायला नाहीये आणि म्हणून आम्ही गावात जातो, गावकऱ्यांना सांगतो, परंतु <clears throat> आम्हाला पाणी मिळत नाही. जलजीवनची योजना गावामध्ये झालेली आहे, परंतु अंतर खूप आहे आणि उंचावर भाग, म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या लोकांना मदत करणं, त्यांना सहकार्य करणं आणि म्हणून आम्ही तेव्हा शब्द दिला होता आणि आजही ह्या निमित्तानं सांगतो का विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या ज्या गावांनी, ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या ग्रामस्थांनी, सर्वसामान्य जनतेने ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे आम्ही ते विसरणार नाही. त्यांना जी काही मदत लागेल तो करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. आणि म्हणून पंधरा दिवसापूर्वी मला वाटतं आपण दोन टँकर इथं पाठवले होते, त्या टाकीमध्ये त्यांनी स्टोरेज केला. दोन टँकर मला वाटतं आतापर्यंत पुरले आणि आता परत आज काय टँकर आपण या ठिकाणी स्टोरेज करतोय.
यांना जोपर्यंत व्यवस्थित पाण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होत नाही, चांगल्या पद्धतीने यांना पूर्ण क्षमतेने जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आपण ढग्याच्या वाडीला पाण्यापासून वंचित ठेवणार नाही. त्यांना सातत्यानं पाणी द्यायचा प्रयत्न आमचा या ठिकाणी राहील. शासन स्तरावरून कायमचा प्रश्न सुटावा यासाठी पण आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करतोय. खरं तर अंतर खूप असल्यामुळे काही टेक्निकल अडचणी, परंतु जलजीवन ही योजना तिचा मुख्य हेतू हाच आहे का शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या घरापर्यंत, शेवटच्या नागरिकापर्यंत त्या योजनेचा लाभ गेला पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे. परंतु दुर्दैवानं आपल्या तालुक्यामध्ये जलजीवनच्या योजना झाल्या, परंतु त्याचा उपयोग आपल्या सर्वसामान्य जनतेला होताना दिसत नाही. आणि म्हणून आजी प्रशासनाला विनंती, विशेष करून इथं जे काही जलजीवनचे जे काही लोक काम करतात त्यांना विनंती की आपली आपली जबाबदारी का प्रत्येकाला पाणी देणं हे बंधनकारक आहे. आणि म्हणून तुम्ही जर पाणी देणार नसेल, तुम्ही जर त्यांना सहकार्य करणार नसेल, त्यांना पाणी उपलब्ध करून देणार नसेल तर मग आम्हाला थोडंसं लक्ष घालावं लागेल. ह्या तालुक्यामध्ये अत्यंत बोगस अशा प्रकारच्या जलजीवनच्या योजना झालेल्या आहे आणि म्हणून तुमच्याकडून जर लोकांचे प्रश्न सुटणार नसतील, तुमच्याकडून जर शेवटच्या घटकापर्यंत जर पाणी जर जाणार नसेल तर मग आम्ही जर लक्ष जर दिलं तर सत्तर ऐंशी टक्के योजना तुम्हाला परत उखडून बनवावं लागतील. अशा प्रकारचे बोगस काम आपल्या मतदारसंघामध्ये झालेले आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे का लोकांना त्रास देऊ नका, लोकांना व्यवस्थित सुखसुविधा उपलब्ध करून द्या, त्यांना सहकार्य करा. त्यांचे जर प्रश्न जर सुटले तर आम्ही पण बाकीच्या गोष्टीमध्ये लक्ष घालणार नाही. आणि म्हणून जर कोणी दिरंगाई करणार असेल, कोणी कानाडोळा करणार असेल तर आम्ही त्याला माफ करणार नाही. आणि मग माझी विनंती आहे का जलजीवनचं पाणी इथं आलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा. नाहीतर ह्या एका योजनेमुळं आम्ही सगळ्या तालुक्यातल्या योजनेची चौकशी करू आणि सगळ्यांना कारवाई करण्यासाठी आम्ही भाग पाडू, अशा प्रकारचा निर्णय आम्ही येणाऱ्या काळामध्ये घेऊ. ढगेशवाडीतली ही सगळी लोक आपले एकदम जिव्हाळ्याची, प्रेमाची आणि आपुलकीची. अनेकदा जेव्हा जेव्हा आम्हाला गरज पडेल तेव्हा तेव्हा ह्या ग्रामस्थांनी आम्हाला मदत केलेली, सहकार्य करत आलेले आहेत. आणि म्हणून त्यांच्यावर आज हा टंचाईचा हा सगळा प्रसंग त्यांच्यावर ओढवलेला आहे. त्यांना पिण्याच्या पाण्याची गरज आहे आणि म्हणून आम्ही तो त्यांना ती मदत करण्याचा प्रयत्न ह्या निमित्ताने करतोय. जोपर्यंत मुख्य पाणी पुरवठा योजनेकडून ह्या वाडीसाठी सोय होत नाही तोपर्यंत त्यांना जेव्हा लागेल तेव्हा आपण टँकरनं पाणी पुरवठा करून ह्या मायबाप जनतेचे आपण ताण भागवण्याचं काम या निमित्ताने करू. पिण्याच्या पाण्याबरोबर अनेक प्रश्न ह्या वाडीचे प्रलंबित आहे. इकडे याला रस्ता नाहीये, लाईटची व्यवस्थित चांगली सुविधा नाही, शिक्षणाची व्यवस्था नाहीये, अशा अनेक सुविधांपासून ही सगळी लोक वंचित आहे. टप्प्याटप्प्यानं हे सगळे नागरिकांचे, मायबाप जनतेचे प्रश्न या निमित्तानं आपण सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून आजचा इथे येण्याचा आणि त्यांना पाणी द्यायचा आमचा एकच हेतू आहे की ह्या लोकांनी, या मायबाप जनतेने आम्हाला संकटात आम्हाला मदत केलेली आणि म्हणून आपलं कर्तव्य आहे का त्यांना मदत करणं, त्यांना साथ देणं. आणि म्हणून पिण्याच्या पाण्यासाठी त्यांनी अजिबात चिंता करू नका. आम्ही एखादं काम बाजूला ठेवू, परंतु तुम्हाला पिण्याच्या पाण्यापासून आम्ही वंचित ठेवणार नाही. आमच्या परीनं जे जे काही तुमच्यासाठी चांगलं करता येईल तो करण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. अत्यंत ही सगळी इथं आल्यानंतर जेव्हा बिचाऱ्यांना पाणी उपलब्ध झालं, सगळीच लोक काही बोलणार नाही, परंतु दोन दोन तीन तीन किलोमीटर कुठंतरी रानावनात जाऊन पाणी हे सगळे लोक आणत होते आणि म्हणून ते सगळे त्यांचे कष्ट, त्यांचे अश्रू आपल्यासारख्याला ते कधी बघवणार नाही. आणि म्हणून आपण पण काही ना काही देणं लागतो आणि म्हणून तो देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि सगळी लोक बिचारे आपल्याला मदतच करत आलेली, भविष्यात ती सगळी लोक आपल्यावर राहणार आहे. आणि म्हणून तुम्हाला आमच्या उंचीप्रमाणे आम्ही तुम्हाला जे जे काही देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू तो देण्याचा आम्ही आमचा कायम मानस राहील आणि म्हणून तुमच्यासाठी आम्ही काही कमी पडून देणार नाही अशा प्रकारचा आशीर्वाद ह्या वाडीतील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी देतो. आणि जाता जाता एक विनंती करतो की आतापर्यंत तुम्ही सगळेजण एका विश्वासानं आमच्या सोबत राहिलेली, भविष्यातही आपल्याबरोबर राहा. तुम्हाला जे जे काही तुमच्यासाठी चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने करू. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांना आपण कधीच विसरणार नाही, हा शब्द ह्या निमित्तानं आपल्या सर्वांसाठी सगळ्यांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी सौ साधना संदीपमध्ये राहणार बेलापूर ढगेवाडी.
बर.
आणि आम्हाला पाण्यासाठी दोन तीन किलोमीटर दूर जावं लागतंय.
बर.
आणि आम्ही ही पाण्याची खूप टंचाई असल्यामुळे तर मारुती साहेब सौ मारुती साहेबांना विनंती केली का त्यांनी आम्हाला पाणी पियाच्या पाण्याचा टँकर सुरू करावा. त्यांनी ही बाब आमचं आम्हाला पाणी नसल्यामुळे त्यांच्या बाब लक्षात आल्यामुळे त्यांनी आम्हाला टँकर सुरू केलेला आहे. आणि ही सोय आम्हाला पूर्ण उन्हाळभर राहावी अशी विनंती आहे, अशी त्यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहे. आणि आमच्याकडं आमच्या कुटुंबामध्ये बारा व्यक्ती आहे. गाई गुरांना बरंच लांब पाण्यासाठी जावं लागतंय. इवन हा आज टँकर आलाय.
आज टँकर आलाय, नक्की काय वाटतंय बरं?
आज ख- खरं म्हणायचं झालं तर आमच्या जीवात जीव आलाय असं <laughs> मनापासून वाटतंय. आणि ही सोय उन्हाळभर चालू राहावं अशी विनंती, पूर्ण पाऊस पडेपर्यंत.
बर. तुमचं नाव सांगा.
सौ साधना संदीपमध्ये.
ताई, काय सांगाल बरं, काय बरं काय?
आम्हाला पाण्याची हे दुष्काळ आहे, त्याच्यामुळं मारुती मेंगाळने आम्हाला टँकर पाठवलेत.
हा.
तशी आमची अपेक्षा आहे घरोघर नळ पाहिजे गावाकडून आणि रस्त्याची पण सोय पाहिजे.
पहिलं कोणी आलं होतं का?
पहिलं कोणीच नाही आलेलं, मारुती मेंगाळ साहेबांनीच टँकर सोडलेलं.
अं, तुम्ही त्यांना
हा, पंधरा दिवस झाले तेव्हा सांगितलं.
काय बरं, कोणता नेता तुमच्या बांधावर आला? काय
मारुती मेंगाळ साहेब पहिल्या स्टार्टिंगला आले इथं पाणी घेऊन.
काय आता तुमच्या महिला वर्गात काय अपेक्षा?
आम्हाला पाण्याची सोय पाहिजे पाऊस पडेपर्यंत, पण कायमची पाहिजे.
दरवर्षी उन्हाळ्यात पाण्याची सोयीच नसते.
तुमचं नाव?
आशा विष्णू गांगड, राहणार ढगेवाडी.
मुक्काम ढगेवाडी इथे राहणार असून बेलापूर या गावची ढगेवाडी ही उपवाडी आहे. साधारणपणे बेलापूरपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर इथे अतिशय डोंगर दऱ्यामध्ये वसलेली ही वाडी आहे आणि ह्या वाडीमध्ये अजून कुठल्याही गव्हर्नमेंटच्या पायाभूत सुविधांची अजून पोहोचलेल्या नाही तिथे आणि त्यामुळे डोंगर दऱ्यामध्ये राहणाऱ्या आदिवासींना फार बिकट परिस्थितीला सामोरे जावं लागत आहे आणि ते सामोरे जात असताना अनेक समस्या असतात. ह्या समस्या सोडवण्यासाठी अनेक राजकीय पुढाऱ्यांना आम्ही वारंवार विनंती केल्या, अर्ज केले, परंतु राजकीय पुढाऱ्यांच्या या वाडीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे अत्यंत लां लांछनास्पद आहे आणि तो लांछनास्पद असल्यामुळे जे सत्तर पंच्याहत्तर वर्षे स्वातंत्र्याला मिळून देखील आमच्या वाडीपर्यंत कुठलीही सुखसुविधा आतापर्यंत पोहोचलेली नाही. राजकीय पुढारी देखील अजून अद्यापर्यंत मूक गिळून बसलेले आहेत आणि ह्या सर्व समस्यांना तोंड फोडण्यासाठी आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मारूती मेंगाळ साहेब इथे आलेले आहेत आणि त्या मारूती मेंगाळ साहेबांच्या प्रयत्नाने, अथक प्रयत्नाने या ठिकाणी आज एक जानेवारी आणि एक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून या वाडीमध्ये पाण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. म्हणजे टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. इथे त्यांच्या त्या कार्याचा खरोखर म्हणजे ह्या वाडीने कौतुक केले पाहिजे, कारण आतापर्यंत कुठलाही पुढारी या ठिकाणी अशी सुखसुविधा घेऊन आलेला नाही आणि ही खरं म्हणजे फार आनंदाची बाब आहे. या वाडीमध्ये रस्ता नाही, लाईट नव्हती. दोन तीन वर्षापूर्वी अशीच मी मुलाखत दिली तेव्हा या वाडीमध्ये लाईट पोहोचलेली आहे आणि ते ते सुद्धा फार मोठे मोलाचं कार्य आहे. त्यावेळेस सुद्धा धादोड म्हणून आमचे पत्रकार आले होते, त्यांनी माझी मुलाखत घेतली. त्या मुलाखतीत मी स्पष्ट म्हटलेलं होतं, या वाडीमध्ये काय ज्ञानाचा दिवा पोचला काय, परंतु जो दिवा आहे तो पोचलेला नव्हता. तसंच या वाडीमध्ये अद्यापर्यंत पाणी पोचलेले नाही आणि ते पाण्याची सोय आज मेंगाळ साहेबांच्या हस्ते इथे आलेली आहे आणि त्यांचे खरोखर आमच्या या वाडीवर फार उपकार आहेत. परंतु भविष्यात मी अशी त्यांना विनंती करतो की आता चार दोन महिन्यासाठी किंवा पाऊस पडेपर्यंत आम्हाला नको आहे, कायमस्वरूपी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. तसेच इथे एक आमचा पूर्वेला एक ओढा आहे, त्या ओढ्यावरती एक छोटंसं केटी किंवा बंधारा व्हावा का जेणेकरून आमची पाण्याची समस्या कायमस्वरूपी सोडवण्यात येईल. मी त्यांना विनंती करतो गव्हर्नमेंटकडे पाठपुरावा करून आम्हाला इथे कायमस्वरूपी पाण्याची पुरवठा करण्यासाठी कमीत कमी आमच्या जनावरांच्या आणि पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय होईल आणि त्या इथे आम्हाला केटी बंधारा किंवा एक बंधारा बांधून येण्याची मी अशी त्यांना विनंती करत आहे वाडीच्या वतीने आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे.
ढगेवाडी. आमच्या येथे भीषण उन्हाळा पडलेला आहे. आम्हाला पाण्याची सोयच नाही. आणि मग
मारूती मेंगाळ तुमच्याकडे निवडणुकीत आले होते का?
हो, आमच्याकडे म मारूती साहेब आले होते. त्यांनी आम्हाला आश्वासनं दिली होती. त्या त्यानुसार ते कार्य पण करतात.
ते निवडून पण आले नाही तरी तिकडे आले.
हो, आमच्यासाठी त्यांनी आश्वासनं दिलं होतं, तर तुम्हाला जी गरज पडेल ना ती तुम्हाला सोय करू देऊ. आम्ही पंधरा दिवसापूर्वी त्यांना फोन केला होता का आम्हाला पाण्याची सोय पाहिजे, त्यांनी आम्हाला टँकर चालू केलं.
निवडणुकीत निकाल तर त्यांच्या बाजूने लागला नाही. त्याच्याबद्दल काय
हा, पण तरी ते जनतेसाठी ते जागरूक आहे.
काय बरं, आणि आता डायरेक्ट बांधावरती येतोय, काय?
यासाठी त्यांना गरिबाची जाण आहे.
नाव सांगा.
संदीप मधुकर मग.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.